विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मेदनकरवाडीत भीम जयंती साजरी. धम्मचक्र प्रवर्तक मेदनकरवाडी, चाकण, पुणे येथील बौद्ध उपासक आणि उपासिका व आंबेडकरवादी अनुयायी यांच्या वतीने फार मोठ्या जल्लोषात भीम जयंतीचा महोत्सव दरवर्षाप्रमाणे भव्य दिव्य साजरा करण्यात आला. यावेळी मैत्री संघ विहार यांचे पदाधिकारी व सहकारी यांनी 134व्या जयंतीनिमित्त अतिशय फार मोठ्या ताकदीने सिंहाचा वाटा उचलला असल्यामुळे यांचेही येथे कौतुक करण्यात आले असून फार मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग दिसून आला आहे. पहा महाराष्ट्र TV9चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
आकाशातला तारा, आकाशातला तारा, तारा माझ्या बापाचा दिल सारा. आकाशातला तारा माझ्या बापाचा दिल सारा. आकाशातला तारा माझ्या बापाचा दिल सारा.